दोन दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर माझी दूरध्वनीवरून चर्चा झालेली होती. अर्थात ही चर्चा वंचितचे नेते सोमनाथ साळुंखे सर यांनी घडवून आणलेली होती आणि त्यावेळी बाळासाहेबांनी आम्हाला एक शब्द दिला की शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वाभिमानी पक्ष उल्हास पाटील यांचे निवडणूक लढवत आहेत, त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा राहील. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विज्ञान माने हे निवडणूक लढवत आहेत, त्या ठिकाणी स्वाभिमानीचा उमेदवार नाही. आम्ही त्यांना मान्य केलं की मिरजेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्ष पूर्ण ताकदीनं विज्ञान माने यांच्या पाठीमागं राहील. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमचा निसटता पराभव झालेला होता. ही सारी मतं जी आहेत ते आम्ही विज्ञान माने यांना देणार आहोत, कारण ते जरी वंचित बहुजन आघाडीतून लढत असले तरी गेल्या पाच वर्षामध्ये म्हैसाळ योजनेमध्ये जे काही घोळ होत आहेत, घोटाळे होत आहेत, त्यावर त्यांनी सातत्यानं आवाज उठवलेला आहे. त्यांच्यावर बारा केसेससुद्धा आहेत. पाणी न वापरता शेतकऱ्यांच्यावर आकारलेली पाणीपट्टी असो किंवा ओव्हरफ्लोचं पाणी असो, या संदर्भामध्ये सातत्याने त्यांनी आवाज उठवला, म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याचीच भूमिका घेतली आणि त्यामुळं हा पाठिंबा हा नैसर्गिक पाठिंबा आहे. माझी मिरज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे, चळवळीतला एका उमद्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आपण सारेजण विज्ञान माने यांच्या पाठिंब्यात ताकद लावूया आणि एक उमदा तरुण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवूया. प्रस्थापितांना धक्के देण्याची हीच वेळ आहे. आता आपण कुणीही मागं राहायचं नाही, एवढीच माझी मिरज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना कळकळीची हात जोडून विनंती आहे.